अध्यक्ष महोदय, या अ, विषयामध्ये उत्तर अ, दिलेलं आहे की असा प्रश्न उद्भवत नाही. अ, परंतु अध्यक्ष महोदय, वस्तुस्थितीमध्ये किंवा त्या अनुषंगिक मी काही प्रश्न माझ्या विचारण्याची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे राज्यामध्ये एकंदर आपली जी लोकसंख्या आहे त्यामध्ये तीन हजार फक्त पॅथॉलॉजिस्ट आपल्याकडे आहे, परंतु खरं काम जे खालच्या पातळीला करतात, तालुक्याच्या पातळीला सुद्धा किंवा गावच्या पातळीला सुद्धा, एवढ्या मोठ्या राज्यामध्ये ते D M L T ही सगळी झालेले कोर्सेस झालेली जी मुलं आहेत किंवा युवक आहेत, हे हे काम मोठ्या प्रमाणात करतात D M L T झालेले असे, परंतु त्यांच्या बाबतीतले काही प्रश्न हे निर्माण झालेले आहेत आणि विशेषतः त्यांच्यावर कारवाई होत असताना दिसत आहेत आणि त्या त्या सुद्धा त्या बाबतीत कोणता कायदा नसताना त्यांच्यावर कारवाई होत आहे.
आज तुमचा अकरा आज आहे. राज.
मध्यंतरी एक बैठक सुद्धा माननीय आरोग्य मंत्र्यांनी घेतली होती, त्यानंतर सुद्धा कारवाया ह्या सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, एकतर त्यांच्यावर कारवाई थांबल्या पाहिजे, त्यांच्याकरताच स्पष्ट पद्धतीने त्यांचा उपयोग तो आपल्याला करून घेण्याशिवाय इलाज नाही. आपल्याला त्या ती जे आहेत सर्वजण D M L T झालेले पॅथॉलॉजी, त्यांचा उपयोग आपल्याला करूनच घ्यावा लागणार आहे. अध्यक्ष महोदय, त्यांच्या बाबतीत एक स्पष्टपणे आपल्याला काही सूचना आणि हे निर्मित करणं आवश्यक आहे, त्यांचे प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. मंत्री महोदयाला माझा एक एकच प्रश्न आहे की त्यांचे जे अनेक प्रश्न आहेत, सगळ्याची चोवापोव मी इथे करीत नाही, परंतु त्याकरता एक बैठक त्यांची आपण लावावी, त्या प्रश्नांवर आपण त्याचा तोडगा काढावा आणि त्यांचे सगळे प्रश्न कसे सोडवता येतील आणि त्यांना सुव्यवस्थित पद्धतीनं लोकांमध्ये काम कसं करता येईल या बाबतीत निर्णय घ्यावा, याकरता आपण बैठक लावणार का, हा माझा प्रश्न आहे.